घरातील माणसं झोपलेली असताना सुद्धा चोरट्यांनी लक्ष्मीपूजनासाठी देव्हाऱ्यात ठेवलेले सुमारे 7 तोळ्याचे दागिने चोरून नेले आहेत. कुडाळ श्रीरामवाडी येथील मुंबई गोवा महामार्ग नजीक राहणाऱ्या पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास ही धाडसी चोरी झाली. सुमारे 1,88,500 रुपये किमतीचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार पुरुषोत्तम तांडेल यांच्या पत्नी स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांनी कुडाळ पोलिसात दिली आहे. चोरीची माहिती मिळताच कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर श्वान पथक देखील मागवण्यात आलं. श्वान मागच्या दरवाजानं गेला, तिथून उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला जाऊन घुटमळला. फॉरेन्सिक पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी ठसे वगैरे घेतलेत. आजूबाजूला असलेल्या CCTV कॅमेऱ्याचं फुटेज तपासण्याचं काम देखील सुरू होतं. या प्रकरणी स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांनी कुडाळ पोलिसात तक्रार दिली आहे. पोलीस तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhade आणि त्यांचे सहकारी करत आहेत.